राधानगरीतील कट्टर प्रतिस्पर्धींची महत्त्वपूर्ण भेट, विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात नव्या समीकरणांची नांदी. राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातील दोन कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी AY Patil आणि KP Patil यांनी आज पंचशील हॉटेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. राजकीय वर्तुळात या भेटीने मोठी खळबळ माजली आहे.
काही दिवसापूर्वी AY Patil यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर महाविकास आघाडीकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. याच पार्श्वभूमीवर KP Patil यांच्याशी झालेली त्यांची भेट खूप महत्त्वपूर्ण ठरू शकते. दोघेही राधानगरी भुदरगड मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, ज्यामुळे या मतदारसंघातील राजकीय संघर्ष अधिकच तीव्र होण्याची शक्यता आहे. सध्या या मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर हे नेतृत्व करीत आहेत. महायुतीच्या जागा वाटपाच्या सूत्रानुसार ही जागा पुन्हा शिंदे गटाच्याच वाट्याला जाऊ शकते. त्यामुळे AY Patil आणि KP Patil यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी शरद पवारांची भेट घेतली असावी, असं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.